अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बारावीनंतरचे महत्त्वाचे अभ्यासक्रम बघितले होते. आता आपण बघणार आहोत एंट्रन्स एक्झाम. मी कृणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. तर चला मित्रांनो, आज बघूया आपण NEET, National Eligibility Entrance Test. ही परीक्षा मेडिकलसाठी मॅन्डेटरी आहे मित्रांनो, बंधनकारक आहे. जर तुम्हाला बारावीनंतर जर मेडिकलला प्रवेश घ्यायचा असेल आणि मेडिकलच्या कोणत्याही अभ्यासक्रमाला like M B B S, B V S C, B D S, B A M S, B H M S, physiotherapy, B P T H, B U M S, B N Y S, naturopathy असेल, युनानी असेल, या सर्व अभ्यासक्रमासाठी नीट ही एकमेव एक्झाम आहे मित्रांनो ऑल ओव्हर इंडियासाठी. दुसरी एक्झामच नाही आहे मेडिकलसाठी, हे सर्व पहिले लक्षात घ्या. यासोबतच नीटची एक्झाम तुम्हाला बी फार्मला सुद्धा चालते, कारण बी फार्म आणि फार्म डीच्या पंधरा पर्सेंट सीट्स या नीटच्या स्कोरवर भरतात. म्हणजे नीट ही मेडिकलसाठी तर मॅन्डेटरी आहेच, परंतु ती बी फार्मला सुद्धा चालते, बी एस सी ॲग्रीला सुद्धा चालते. बी एस सी ॲग्री तर असा एकमेव अभ्यासक्रम आहे की जिथे सी ई टी पण चालतं, नीट पण चालतं, जे डबल ई पण चालतं. आणि ज्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत मित्रांनो नर्सिंगच्या, त्याचेसुद्धा प्रवेश हे M C C through, all India through NEET बेसच होतात. म्हणजे नीट ही एक्झाम मेडिकलच्या व्यतिरिक्त इतरही तीन अभ्यासक्रमाला चालतात, ते म्हणजे नर्सिंग, ज्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहे. महाराष्ट्र स्टेटसाठी नीट चालत नाही बी एस सी नर्सिंगला, हे जे सेंट्रल युनिव्हर्सिटीज कॉलेजेस आहेत त्यासाठी चालतं. बी एस सी ॲग्री आणि बी फार्म फार्म डीचे पंधरा पर्सेंट प्रवेश हे नीट बेस होतात मित्रांनो. नीट ॲस्पायरंट जेवढे काही विद्यार्थी जे नीट देणार आहेत त्यांना मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की तुमचं आधार अपडेट करा, कारण ते मॅन्डेटरी केलेलं आहे, तसं पब्लिक नोटीस जारी केलेलं आहे एन टी एने. त्यानंतर तुमचं आधार मोबाईलशी लिंक करायचं आहे, तुम्हाला बँक खातं काढायचं आहे, तो बँक आधार आणि मोबाईलशी दोघांशीही लिंक करायचं आहे, जे यावर्षी एन टी एने नीटसाठी बंधनकारक केलं आहे, ते तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. फॉर्म, अप्लिकेशन फॉर्म आता या डिसेंबर महिन्यात कधीही सुरू होऊ शकते, कधीही कन्फर्म. आणि ही जी एक्झाम आहे ही ठरल्याप्रमाणे मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये दरवर्षी ऑफलाईन बेसच होणार आहे, अशी अधिकृत माहिती आहे. नीट जी एक्झाम आहे ती ऑफलाईन बेस तीन घंट्याची असणार आहे आणि जिल्ह्याच्या विविध सेंटरवरती असणार आहे आणि त्याचे फॉर्म भरणे आता सुरू होईल लगेच. तुम्ही अलर्ट राहा, त्याच्यापूर्वी तुम्ही आधार अपडेट करून घेणं बंधनकारक आहे मित्रांनो. कळलं? हे झालं नीट जी एंट्रन्स एक्झाम देणारे मुलं आहेत त्यांना नीटची परीक्षा देऊन मेडिकल तर करता येईल, पण सोबत नर्सिंग, फार्मसी किंवा बी एस सी ॲग्रीला सुद्धा जाण्याची संधी आहे मित्रांनो.
बी एस सी नर्सिंगसाठी महाराष्ट्रासाठी नर्सिंग सी ई टी वेगळी असते. महाराष्ट्रात नीटच्या बेसवर नर बी एस सी नर्सिंगला प्रवेश मिळणार नाही, समजून घ्या, कन्फ्यूज होऊ नका. हे फक्त जे सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत नर्सिंग कॉलेजेस त्यासाठी नीट चालते, महाराष्ट्र स्टेटसाठी नर्सिंग सी ई टीच चालतं. तर ही जे नीटची परीक्षा आहे ही सातशे वीस गुणांची असते, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि इथे निगेटिव्ह मार्किंग असतं आणि तीनच विषय असतात, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. बायोलॉजीचे दोन पार्ट असतात, झू आणि बॉटनी. आणि forty five, forty five, forty five आणि forty five, each question four marks, असं one eighty physics, one eighty chemistry आणि three sixty biology, total seven hundred and twenty. आता ह्याच्यामध्ये जे पहिले एक वर्षापूर्वी जो बदल झाला होता, जास्त क्वेश्चन असायचे, ते आता शासनाने रद्द केलेले आहे. पहिले दोनशे क्वेश्चन होते आणि सेक्शन बीमध्ये तुम्हाला ऑप्शन होतं, वीसपैकी पंधरा सोडवायचे होते. आता तसं नाही, तुम्हाला सर्व क्वेश्चन हे मॅन्डेटरी आहे, म्हणजे ऑप्शनल नाही आहे आणि निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे तुम्हाला जे येते तेच तुम्ही सोडवायला पाहिजे. आणि मेडिकलचे यावर्षीचे जर कट ऑफ बघाल तुम्ही तर एक पाचशे प्लस जी एम सी आणि साडेचारशे प्लस प्रायव्हेट एवढा स्कोअर अपेक्षित आहे. बी एम एस किंवा इतर कोर्स घ्याल तरी तुम्हाला three hundred plus score must आहे मित्रांनो. म्हणून बडे अभ्यास करा, वेळ जवळ येत आहे. तुम्हाला सर्वांना नीट परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.